काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने जागतिक स्तरावर पाकिस्तानचा खरा चेहरा उघड करण्यासाठी विशेष शिष्टमंडळे पाठवली. यातील एक शिष्टमंडळाचं नेतृत्व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलंय आणि त्यांनी भारताची बाजू ठामपणे मांडली. शिंदे यांनी पाकिस्तानचा दहशतवाद पोसण्याचा अजेंडा विविध आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर उघडकीस आणला. त्यांच्या प्रभावी नेतृत्वामुळे भारताची जागतिक प्रतिमा अधिक बळकट झाली. या उल्लेखनीय कार्याबद्दल Shivsena Pune शहर अल्पसंख्याक विभागाच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. Pune शहर प्रमुख अशफाकभाई मोमीन यांनी स्वतः mumbai ठाणे येथील खासदार श्रीकांत शिंदे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचा सत्कार केलाय. शिंदे हे संसदरत्न पुरस्कार विजेते खासदार असून संसद आणि परदेश दौऱ्यामध्ये त्यांनी भारताचे यशस्वी प्रतिनिधित्व केलंय. त्यांच्या या कार्यामुळे Maharashtra आसह संपूर्ण देशाचं नाव उज्ज्वल झालं असल्याचं अशफाक मोमीन यांनी नमूद केलंय.
On twenty-second April, there was a brutal attack on the citizens of India, on the innocent tourists of India. And it was not the attack for the first time. Number of attacks took place. But this time, the attack was not only on the Indian citizen, it was the attack on humanity. Innocent civilians were killed. Families were killed. The sole bread earner of the family was killed in front of their small children and wife. They were shot point blank, asking the religion, what religion they belong to. And after stating which religion they belong to, they were shot dead. Religion in the name of terrorism, our neighboring nation is using as a shield. We are here to expose the true face of Pakistan, a nation which is harboring terrorists, harboring terrorism, giving shield to number of terrorist organizations.
दहावी बारावी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि शंभर टक्के रोजगार? मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी, खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.